आणि आता सगळ्यात शेवटी आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आता नवरात्र सुरू आहे आणि नवरात्राचा आपल्या सगळ्यांना उपवास असतो. पण मात्र आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा प्रत्येकाच्या घरी आवर्जून एक पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे मुगाच्या डाळीची खिचडी. आणि नेहमीच बारा वाजता आपल्या रेसिपीचा तो व्हिडिओ येतच असतो आणि आज मी जो पदार्थ बनवणार आहे तो हाच आहे की मुगाच्या डाळीची खिचडी. चला तर मग अजिबात वेळ न घालवता मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवायची ते बघूयात. आणि हीच खिचडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, तांदूळ, मूग डाळ, चवीनुसार मीठ. आणि आता सगळ्यात अगोदर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हा जो लसूण आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. mugachi khichadi जेव्हा तुम्ही बनवत असाल तेव्हा लसूण अजिबात बारीक करून घेऊ नका, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण असं केल्याने जी मुगाची खिचडी आहे त्याची चव एक नंबर लागते आणि मधून मधून लसूण सुद्धा लागतो, त्यामुळे ते अजूनच भारी लागतं. म्हणून अशा प्रकारे लसूण कट करून घ्यायचा. तेल आता आपलं छान गरम झालेलं आहे. त्या तेलामध्ये आता हे लसणाचे जे छोटे छोटे तुकडे होते ते घालून घ्यायचे आणि लालसर होईपर्यंत हे परतून घ्यायचे आहे. लसूण लालसर झाला की त्यामध्ये लगेच जिरे मोहरी घालायची आणि सोबतच कढीपत्ता सुद्धा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये लगेच आपल्याला पाणी घालून घ्यायचं. mugachi khichadi जेव्हा तुम्ही बनवत असाल तेव्हा पाण्याचे प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त वापरायचं आहे. नेहमी आपण खिचडी बनवतो तेवढं पाणी नाही ठेवायचं, जास्त पाणी घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला वरतून अर्धा चमचा हळद घालायची आहे. तेलात हळद घातल्याच्या नंतर बऱ्याच वेळा लालसर त्याला रंग येतो. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण तांदूळ आणि ही जी मुगाची डाळ आहे ते एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची किंवा दोन पाण्याने ही छान अशी धुवून घ्यायची. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाच ते दहा मिनिटं भिजत सुद्धा ठेवू शकता. जर भिजत नाही ठेवली तर मग अशी एक ते दोन वेळा धुवून घ्यायची. पाण्याला आता उकळी आलेली आहे. आपलं तांदूळ आणि डाळ सुद्धा धुवून झालेली आहे. आता हे डाळ आणि तांदूळ त्या कढाईमध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं.
आणि आता ही जी खिचडी आहे ती दहा ते पंधरा मिनटं शिजत ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला मधून मधून वाटलं की त्याच्यामध्ये पाणी कमी पडतंय तर त्यामध्ये पाणी घालायचं, कारण मुगाची खिचडी जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा नेहमी प्रमा नेहमी प्रमाणच्या खिचडीपेक्षा त्याच्यामध्ये जास्त पाणी लागतं. त्यामुळे मधून मधून तुम्ही सुद्धा चेक करा आणि त्यामध्ये पाणी घालत राहा. दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर आता आपली खिचडी जी आहे ती अशा प्रकारे शिजलेली आहे. मग अशी आपण फोडणीमध्ये फक्त लसणाचे बारीक तुकडे आणि जिरे मोहरी घातलं होतं तर त्याचा वास जो आहे तो एकदम छान येतोय. आणि आता सगळ्यात शेवटी आता आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. अशा प्रकारे ही खिचडी जी आहे ती बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा ही खिचडी नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. पण सोपी जरी असली तरी खायला खूप टेस्टी लागते. आणि तुम्ही बनवलेली जी खिचडी आहे ती कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चल, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लगेच लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करा, कारण इथून पुढे जे येणारे जे नवनवीन रेसिपीचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.